ट्रॅफिकमुळे पोलिसांचे आणि स्वयंसेवकांचे देखील इथे तारंबळ उडते आहे. ट्रॅफिक कव्हर होणं अशक्य आहे आणि पब्लिक बसस्टँडमध्ये मात नाही आहे, त्याच्यामुळे खूप लोकांचे आणि प्रशासनाची देखील तारंबळ या ठिकाणी उडलेली दिसते आहे. प्रशासनाने कुठेतरी नियोजन व्यवस्थित करणं अपेक्षित होतं, परंतु ते झालेलं दिसत नाही आहे, म्हणून हा सर्व प्रकार आहे. दोघी बाजूने ट्रॅफिक जाम असते आणि पब्लिकला पाय ठेवायला सुद्धा जागा नाही, एवढी मोठी तारंबळ या ठिकाणी उडत आहे. आबालवृद्ध आणि बालकांना घेऊन या ठिकाणी आलेल्या महिला आहेत.
7 दिन जायना.
हा.
हा, सोनतले राहतस.
सोनत नाहीत तुम्ही?
हा, सोनत नाही.
हा. कितला दिन जायना येल होतात मावशी?
7 दिन जायना म्हणजे 30 तारीख पासून.
कितला जण येल होतात तुम्ही?
मी एकली आहे.
असं आहे का?
हा, दवाखाना महिन्यात येऊन तुम्ही.
दवाखाना मा का बरं यायला होता?
ऍडमिट होतो मी.
असं आहे का?
हा. ओ my.
ही पहा भीड. या ठिकाणी एसटी आल्यावर अशी भीड एकमेकांना धडशा मारताना दिसते. लोकांचे खूप हाल होत आहेत.
मग.
शिरपूर बस स्टँडवर पाय ठेवण्यासाठी सुद्धा जागा नसताना सुद्धा लोक अजून वाढतच जात आहेत आणि गर्दी वाढतच आहे. यामुळे लोकांचे फार मोठे हाल होत आहेत. आजी, कोठे गुंतात?
मी चोपडा.
चोपडा तिथून का? कसावरून जातात ताई?
हा?
तर ताई कसावरून जातात?
बसवरच उंतो दादा.
बसवरच उंतात. आज बसच ना भलता हाल होई जायले.
पाहिजेल बस.
हा, पाहिजेल पण कितला लावतीन त्या? एक करतीन खाली चलावाले नाही परवडून त्यासले.
अजून गर्दी.
आणि त्यामा आपल्या अर्ध तिकीट.
हा ना, बरोबर आहे.
बरोबर आहे का नाही? त्यांनामुळे त्यासले बी परवडायला पाहिजे ना.
गाडी नाही भेटी राहिनी, पुढे गाडी भेटी, उतारी तिथं आमले.
तुम्ही पेंडाल माईन कितला वाजता होणार ताटे?
12:15 लाडी लागलो तो टचही गई तू.
कोणतं गाव जाणे तुमले?
दोंडा तिथे नाही ना, वसले जाणे आमले.
असं आहे का? पण तुम्ही तदाई येताना कसावरून जात?
तदाई आमना गाव गाडी फ्री मा होत्या, तिसर येलो तर 7 दिन ना पायी होता, मुक्काम होता आमना आडे.
तुमचं नाव काय आजी?
उदनबाई राजेंद्र गिराशी. आराडे. सारंगखेडा जवळ.
आता तुमना गावनी बी जत्रा चालू आहे राणी, आता तडे बी अशीच गर्दी होई.
गर्दी बी पण आता सारंगखेडानी. जावाले का दोंडाचे जातो, दोंडाचे ते नाको टाय आणि जावाले एकली बाई आहे मी. कोणी नाही संगी.
संगे कोणले लई यावाला पाहिलं होतं ना आजी?
हा, घरवाला उन्हाने काय करा ना, आपले पप्पा या मग पंडाल मा येणं का, त्यासनं जीव मरी घ्या, त्या तडे घ्या.
असं आहे का?
हा, नवा ना.
आजी, कोणता गावातून येलेत? कोणता गावातून येलेत? हा?
आम्हाला वेळोदरा.
हा, कुठून आलेत?
अरे शिवर.
हा, शिवबाबावर गेलो होतात, कुठे गेलो होतात?
आता?
हा, कोण?
तिथून आलो ना आम्ही वेळोदरा जायला.
वेळोद्याहून आलेत का?
हा. जायला.
हा, किती दिवस राहिले तुम्ही ते?
7 दिवस.
4 दिवस.
7 दिवस.
तुम्ही 5 दिवस राहिले.
7 दिवस राहिलो दोघी.
असं आहे का?
आम्ही एका गावच्याच आहेत, शेजारच्याच आहेत.
गाड्यांची खूप किल्लत होते ना, गाड्यांचे हाल होत आहे ना?
मग कारण चालतंय गावची बी यात्रा आहे ना, तिथे गाड्या सोडल्या असतील दादा.
हा?
चालतंय कंबेगावला तर गाड्या सोडल्या असतील.
नाही, इथून किती गाड्या सुटतील, त्याच्यामुळे ते लिमिट संपून गेलं यांच्या पण. एक साईडने खाली गाडी आणायला त्यांना परवडणार नाही ना. येताना सर्व लोक तिकडनं आले, ते इकडनं खाली गाड्या गेल्या असतील, बरोबर आहे का नाही?
हा ना, असं तेच भाडं नाही.
हा.
अर्ध भाडं आहे.
हा, ते अर्ध भाड्यामुळे जास्ती कंटाळा येत असेल त्यांना अजून. आणि महिलांचीच गर्दी जास्त आहे, बरोबर आहे ना?
महिलाच करता मग.
मग.
आम्हाला आता गाडी नाही तर काय करावं?
हो ना.
आमच्या इथं खूप नातेवाईक होते.
शिरपूर बस स्टँडवर आता अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आबालवृद्धांचे हाल तर होतच आहेत, परंतु पब्लिक इतकी आहे की वाहनांना लावायला सुद्धा जागा मिळत नाही आहे. आणि ज्या गावाला जायचे आहे लोकांना, त्या गावाचे वाहन नसलं तरी सर्व लोक आपल्या गावाचे वाहन आले का त्या म्हणून सर्व गर्दी करत आहे. त्याच्यामुळे फार मोठी तारंबळ उडालेली आहे शिरपूर बस स्टँडवर. खाजगी वाहन तर अनेक चालत आहेत, परंतु तरीसुद्धा जी किल्लत उडालेली आहे ते लोकांचे खूप हाल होत आहेत. प्रशासनाने याच्याबद्दल नियोजन करणं अपेक्षित होतं, परंतु प्रशासन याच्यात सपशेल अपयशी ठरलेले दिसत आहे.